मी डॉक्टर मधुकर इंदुबाई विश्राम आढाव आणि सौभाग्यवती सन्माननीय छायादेवी मधुकर आढाव, मुक्काम पोस्ट कामेरी, डॉक्टर आंबेडकर नगर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या वास्तव्य खारघर, नवी मुंबई येथे भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र, मुंबई, भारत सरकार येथून 39 वर्षे प्रामाणिक सेवा करून सन 2015 साली सेवानिवृत्त झालो. सामाजिक उपक्रम राबविले. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोकण विभागचे सक्रिय कार्यकर्ते. वरिष्ठांच्या आदेशानुसार लोकांना अंधश्रद्धा निर्मूलन कसे करावे याचे मार्गदर्शन शिबिर घेऊन समजून सांगितले. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा 2013 महाराष्ट्र राज्य लोकांना संरक्षण करण्यासाठी असते ते सांगितले जाते. समाजातील अज्ञान दूर करून ज्ञान पसरून सुधारणा करणं, कोरोना महामारीमध्ये मदत केली. वैद्यकीय कॅम्प आयोजित करून लोकांना वैद्यकीय मदत करणे, सर्व नागरिक निरोगी, देश निरोगी, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम, पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्य सभासद आहे. त्यामुळे नागरिकांना आणि प्रसंगी पोलिसांना वरिष्ठांच्या आदेशानुसार मदत करणं, झाडे लावा झाडे जगवा या महाराष्ट्र राज्य आदेश पालन करून व्यक्तिगत सामुदायिक वृक्षारोपण केले. 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनीचा सामूहिक सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देणे, शालेय शिक्षणासाठी उपयोगी वस्तू देऊन मुलांना मदत करणं आणि इतर एक आपली सामाजिक जबाबदारी, बांधिलकी आणि माणुसकी समजून समाजसेवा करणे इत्यादी सामाजिक उपक्रम ते राबवत असतात. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.